जय हिंद सर्व विद्यार्थ्यांना. मी मुकुल किनकर, राहणार नागपूर शहर. आज आम्ही नागपुरातील मोहन मते साहेब, आमदार देवेंद्र फडणवीस साहेब यांचे निकटवर्तीय, यांच्याकडे पोलीस भरती संदर्भात निवेदन द्यायला आलो होतो. आपण पाहिलं असेल, मागच्या 2 महिन्यापूर्वी आपण पुऱ्या महाराष्ट्रामध्ये निवेदनं दिली पूर्ण लोकप्रतिनिधींना. पोलीस भरती लोकसभेच्या पूर्वी झाली पाहिजे ही आपली सर्व विद्यार्थ्यांची मागणी आहे. याकरिता आज आम्ही दक्षिण नागपूरमधील आमदार मोहन मते यांना निवेदन द्यायला आलो. त्यांनी फॉलोअप घेतला आहे भरतीबद्दल. उद्या ते कळवतील भरती प्रक्रियेबद्दल काय प्रोसिजर सुरू आहे किंवा नाही आहे. माझी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपल्याला लोकसभेच्या आधी पोलीस भरती काढायची आहे म्हणजे काढायची आहे, कारण की एकदा आचारसंहिता लागली तर आपली भरती प्रक्रिया यावर्षी होईल ना होईल काही सांगता येत नाही. मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की आपण परत ही मोहीम सुरू करू. येणाऱ्या 8 दिवसात जर आपल्याला काही परिपत्रक निघाला नाही पोलीस भरतीबद्दल, तर आपल्याला ऑल महाराष्ट्रामध्ये एक आंदोलन पेटवावं लागेल किंवा निवेदनं द्यावं लागेल, तेव्हा सरकार आपली मागणी पूर्ण ऐकेल. कारण की 2 वर्षापासून भरती प्रक्रिया झालेली नाही आहे आणि अनेक उमेदवारांची वयोमर्यादाही ओलांडली गेली आहे. राज्य राखीव पोलीस बल असो किंवा जिल्हा पोलीस असो, प्रत्येक ठिकाणी उमेदवाराचे नुकसान होत आहे. गृह विभागात 98,000 पदं रिक्त असून आकृतीबंध तयार झाला असून सरकार का बरं इतका विचार करत आहे की भरती प्रक्रिया घेऊन नाही राहिली आहे? सरकारला माझी एकच विनंती आहे की तात्काळ परिपत्रक GR काढावे, वयोमर्यादा ओलांडणाऱ्या उमेदवारांना न्याय देण्यात यावा व पोलीस भरतीचे ऑनलाईन अर्ज तरी भरून घ्यावे. आचारसंहितेपूर्वी भरती निघाली तर प्रत्येक उमेदवार हा भरतीला सेफ राहील. जर आचारसंहितेनंतर भरती प्रक्रिया झाली तर वयोमर्यादा ओलांडणाऱ्या उमेदवाराच्या याच्यामध्ये नुकसान आहे. सर्व गोरगरीब मुलं आहे, शासनापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. प्रत्येकाने शेअर करा व आपली मागणी पूर्ण झाली पाहिजे. याकरिता येणाऱ्या 8 दिवसामध्ये आपण एक तारीख ठरवू, त्या दिवशी आपल्याला ऑल महाराष्ट्रामध्ये आंदोलन करायचे आहे शांतीपूर्ण आणि सरकारपर्यंत आपली मागणी पोहोचवायची आहे.